किती वेळ असताय का? मी तिथं वाट बघत बसलो या. लवकर पटपट धुवायचं आणि जेवायचं तर पटपट.
कशाला काय एकदा धुवून दाखवा बरं पटपट धुवायचं कसं असतंय. हा पुन्हा लय नाव ठेवतो असले काले तसले काले कपडे म्हणून.
मला येत असतंय का धुवाय?
मग गप बसायचं, धुवायला की मी आणि जेवा घेऊन जावा.
मग जेवाय की तर वाट बघायला लागलो तुझी. लय तोंड नको तसलंही करू. जेवाय द्यायचं सोडून
पटपट धुवाय काय होतं म्हणून धुताना कळतं इथं.
तिथं वाट बघायला येईल येईल म्हणून ऐकलो तर तिथं बसायलीस.
रोज रोज कपडे टाकताव की एक दिवस आड करून टाका येत नाही का? हात दुखायला माझा ती पॅन्ट घासू घासू काय नाही ते पांढऱ्या पॅन्ट घालताव.
काय मला आले कपडे का? दोन दिवस घातला ड्रेस, दोन दिवस घातलाय ड्रेस, एक दिवस नाही, दोन दोन दिवसच घालते ते. रोज बदलू येत नाहीस तू कपडे.
मग
रोज बदलायला लागले की लगे म्हणायचं धुवाय धुवा मग तुम्ही का नाही होत. चाल लवकर जेवाय ती मला. चल
अजून राहिले दोन एक
कुठं राहिले आता? तुला किती वेळ लागतोय आता? हा
दहा दिवस.
आडवं बोलू बरं का, तुला मी सांगतोय. आडवं बोललो तर मग मी लय वाईट माणूस आहे बरं का. मी चांगल्या मी चांगल्याला चांगला आहे,
माहिती आहे माहिती आहे किती वाईट हप्ते माहिती आहे.
माहीत आहे का? चल मग जेवा चल, माहीत आहे तर.
जावा बरं जेवा. पुन्हा आहे माझ्या मागावर
मग नाही जाणार जेवाय
कोणाचं आहे? आई आहे की मध्ये मग
हाय का? बर
जावा जेवा.
बस घेऊन खातो मग हाताने, म्हणजे तुला चांगलं वाटेल. हा खाऊ का हाताने घेऊन? खातो. तुला तुझी तुझी इच्छा जर नसली द्यायची तर खातो हातानं. मला आता जर बोलली बाई मला बोलायचं नाही आणि आणि वाढायचं पण नाही जेवाय कधी.
का?
माझी मी घेतो सारखं हातानं.
हम्म.
हा हा हाच नको इथून पुढे खरं मी हाताने घेतो आणि हाताने खातो.
हा बर का बर का
हा हा नको. हा आता बोल नको जा. खरं म्हणाले हाच नको तोंडवरी कर जा.
चला आई आहे की जावा जेवाय. आई देते जावा जावा.
हा मला बोल मला बोल नको जा जा तिकडे.